नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
एकही झोपडपट्टीधारक हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, आमदार यड्रावकर यांचं प्रतिपादन. राजीव गांधीनगरमधील नागरिकांच्या वतीनं आमदार यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांचा सत्कार. जयसिंगपूर शहराच्या वसाहतीत झोपडपट्टीधारकांचा मोठा वाटा असून गेल्या 50-60 वर्षापासून त्यांना हक्काची घरं नसल्यानं त्यांची मोठी कुचंबणा होत होती. मात्र अखेर झोपडपट्टीधारकांचा प्रश्न मार्गी लागलाय. यापुढे एकाही कुटुंबाला घरापासून वंचित ठेवलं जाणार नाही, असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. झोपडपट्टी नियमितीकरणाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल आमदार यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचा राजीव गांधीनगरमधील नागरिकांच्या वतीनं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. यावेळी आमदार यड्रावकर म्हणाले की झोपडपट्टी नियमितीकरणाचं काम अत्यंत अवघड होतं. सरकारी आरक्षण काढण्यापासून सुरुवात करून नगरपालिकेकडे जागा हस्तांतरित करणे, तेथील रस्ते आणि गटारीसाठी लेआउट तयार करणे, अतिक्रमणधारकांची कागदपत्रे गोळा करणे आणि मग त्याची निर्मिती करणे या संपूर्ण प्रक्रियेला अनेक अडथळे होते. मात्र गेल्या 5 ते 6 वर्षापासून या प्रक्रियेसाठी सातत्यानं प्रयत्न सुरू होते. या कामादरम्यान अनेक गैरसमज पसरवले गेले, पण नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवला. त्यांच्या विश्वासास पात्र ठरणं हे माझं भाग्य आहे. आता या निर्मितीच्या कामाला गती मिळाली असून उर्वरित झोपडपट्टीधारकांनी लवकरात लवकर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी, असं आवाहन त्यांनी केलं. ज्या नागरिकांना कागदपत्रांसाठी अडचणी येत असतील त्यांनी संपर्क साधावा, आम्ही त्यांना मदत करू. येत्या आठवड्यात राजीव गांधीनगरमधील 75 कुटुंबांना अधिकृत कार्ड दिलं जाणार आहे. तसेच आगामी काळात 1700 घरांचं आरक्षण काढून त्यांच्या हक्काची घरं मिळवून देण्याचं काम प्राधान्यानं पूर्ण करण्यात येईल, असं आश्वासन आमदार यड्रावकर यांनी दिलं. यावेळी आमदार यड्रावकर यांनी राजीव गांधीनगरमधील प्रत्येक मुलानं दर्जेदार शिक्षण घ्यावं, दर्जेदार सुविधा मिळाव्यात आणि भविष्यात मोठ्या पदांवर पोहोचावं यासाठी मी कटिबद्ध आहे, असं ते म्हणाले. माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले, स्वर्गीय शामरावांना पाटील यड्रावकर यांच्या काळापासून राजीव गांधीनगरमधील नागरिकांशी आमचा जीवाभावाचा संबंध आहे. आम्ही नेहमीच त्यांच्या सुखदुःखात सहभागी झालो आहोत. त्यामुळेच त्यांना हक्काची घरं मिळावी त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत. एकही कुटुंब वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राजीव गांधीनगरमधील नागरिकांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचा सत्कार केला. यावेळी सागर माने, अजित पाटोळे, ज्योतिराम जाधव, अमर पाटील, गुलाम शेख, इकबाल इनामदार, जीवन हेगडे, रघुनाथ देशिंगे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.